नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे karageer Agroच्या पहिल्या वेबिनारमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला लाईव्ह स्वरूपात भेटण्याचं कारण की बऱ्याच शेतकरी मित्रांनी आणि बऱ्याच तरुणांनी आपल्याला रिक्वेस्ट केली होती की लाईव्हच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी मार्गदर्शनपर वर्ग घेऊन या. तर बरेच विषय आपल्यापर्यंत आले, यामध्ये शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, अळंबी लागवड आणि ऑर्गॅनिक फार्मिंग असेल, तर हे बरेच विषय असे आहेत. तर त्यापैकी आज आपण बांबू लागवड या विषयावर प्रशिक्षित करण्याचा विचार केलेला आहे. तर मित्रांनो, बांबू लागवड निवडण्याचं कारण की आपण बघाल तर दोन हजार वीस हे वर्ष हे ऑड इयर म्हणून ओळखलं जात आहे. दोन हजार वीस या वर्षात बरीच उलथापालथ झाली आणि शेतकऱ्यांचं आणि शेतीचं सुद्धा अतोनात नुकसान झालं. तर शेतकऱ्यांना कुठेतरी एक चांगला मार्ग दाखवण्यासाठी आणि एक शाश्वत पीक म्हणून काही समोर येत असेल तर ते बांबू आहे. बांबूमुळे शेतकऱ्यांना एक विशिष्ट प्रकारचा नफा मिळतो. जरी लॉस कमी झाला तरी पूर्णतः खुडून जाण्याची काही गरज नाही. तर आपण सर्वप्रथम karageer Agro विषयी ओळख करून घेऊ. तर karageer Agro ही संकल्पना कशी अस्तित्वात आली? तर karageer Agro चालू करण्याचं एक मूळ कारण म्हणजे शेतकऱ्यांप्रती असणारी आस्था आणि निसर्गाप्रती असणारी आस्था. तर निसर्गाप्रती असणारं प्रेम या उद्देशाने karageer Agroची सुरुवात झाली आणि सुरुवात झाल्यानंतर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी आपण चळवळ उभी केली. karageer Agroच्या अनेक पोस्ट आपण पाहिल्या असतील, त्या पोस्टमध्ये तुम्ही तुम्हाला चळवळ हा शब्द खूप वेळा पाहायला मिळाला असेल, ऐकायला मिळाला असेल. तर चळवळ अशासाठी की karageer Agroला काहीतरी बदल घडवायचा आहे, काहीतरी चेंज करायचा आहे, म्हणून ही चळवळ सुरू झाली. आपण Facebookच्या माध्यमातून लोकांशी कनेक्टेड आहोत, YouTubeच्या माध्यमातून लोकांशी कनेक्टेड आहोत आणि Instagramवर सुद्धा आपलं पेज आहे, तिथे पण आपण आपल्याला फॉलो करू शकता. तर वेळ न दवडता आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया. आजचा विषय आहे बांबू लागवड. बांबू लागवड व्यतिरिक्त आपण कुक्कुटपालन, शेळीपालन, अळंबी लागवड, भेंडी लागवड या व्यवसायांचे पण आपण प्रशिक्षण देतो. तर बांबू लागवडमध्ये संधी काय आहे आणि बांबू लागवडीची व्याप्ती किती आहे, तर याचा आपण आता विचार करूया. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन हजार वीस हे वर्ष थोडंसं ऑड इयर आहे. यामध्ये काही वेळा असं झालं की खूप पाऊस पडला आणि काही वेळा असं झालं की पाऊसच पडला नाही. तर या सगळ्याचा परिणाम आपल्या शेतीवर झाला आणि परिणामी शेतकऱ्यांवर झाला. तर या सगळ्यातून कुठेतरी शेतकऱ्यांना एक चांगला मार्ग मिळायला हवा, त्यांना कुठेतरी शाश्वत उत्पन्न मिळायला हवं, म्हणून एक आशेचा किरण म्हणून बांबू आहे. तर बांबू हे असं पीक आहे की ते कोणत्याही वातावरणात तग धरू शकतं, कोणत्याही प्रकारच्या जमिनीत तग धरू शकतं. बांबूला असं काही नाही की एक विशिष्ट प्रकारची जमीनच पाहिजे किंवा विशिष्ट प्रकारचं वातावरणच पाहिजे, असं काही नाहीये बांबूला. फक्त महाराष्ट्राच्या भौगोलिक किंवा भारताच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करता एक कमी जास्त प्रमाणात पाण्याचं प्रमाण आणि पाण्याची निचरा होणारी जमीन असेल तर आपण बांबू लागवड करू शकता. आता समजा कोकणामध्ये आपल्याला बांबू लागवड असेल करायची असेल तर कोकणात आपण बघाल तर चार हजार ते पाच हजार मिलीमीटर इतका पाऊस दरवर्षी पडतो आणि इतका पाऊस दरवर्षी पड पडल्यानंतर जमिनीमध्ये ओलावा असतो आणि जमिनीमध्ये मॉइश्चर असतं. ते मॉइश्चर असल्यामुळे हे जे वातावरण आहे ते बांबूसाठी अत्यंत चांगलं आहे, फलदायी आहे. म्हणून आपण बघाल तर दरवर्षी ऐंशी ते नव्वद कोटी रुपयांचा बिझनेस हा कोकणामधून बांबू लागवडीचा जातो. तर आपण बघायला गेलात तर बांबू हे शेतकऱ्यांसाठी हमीभाव देणारं पीक आहे. इतर कोणत्याच पिकाचं असं नाहीये की तुम्हाला एक्झॅक्टली तोच रेट मिळेल किंवा नुकसानीत पण जाऊ शकतो. कांद्याचा रेट आपण बघतोय तो वरखाली होतोय, पण बांबूचा रेट असा नाहीये, तो तुम्हाला एक हमीभाव तुम्हाला देऊ शकतो. आणि आता कुठे बघायला गेलात की दोन हजार सालानंतर बांबूला कुठेतरी आता एक कमर्शियल अँगल येऊ लागलाय आणि लोक बांबू लागवडीकडे वळतायत आणि ऍज अ पीक म्हणून वळतायत, एक प्रमुख पीक म्हणून बांबूकडे वळतायत, ही फार चांगली गोष्ट आहे. तर दोन हजार सालाच्या अगोदर तुम्ही बघाल तर बांबूमध्ये तेवढेच काही प्रगत तंत्रज्ञान नव्हतं. बांबू फक्त एक्सपोर्ट केला जायचा तो मुंबईच्या झोपडपट्टीसाठी किंवा टोपल्या विणणे वगैरे अशा साध्या कामांसाठी बांबू एक्सपोर्ट केला जायचा. पण आता बघायला गेलात तर बांबूला एक फार मोठा कमर्शियल अँगल आहे. बांबूचा वापर खूप खूप ठिकाणी केला जातोय, शेतीमध्ये केला जातोय, शेतीमधले विविध अवजारे करण्यासाठी केला जातोय, मोठ्या घरांच्या बांधकामासाठी बांबूचा वापर केला जातोय. आता पेट्रोल चे दर वाढतात, त्याच्यामुळे बायोडिझेल, बायो इंधन तयार करण्यासाठी बांबूचा वापर केला जातोय, बांबूपासून इथेनॉल मिळवण्यासाठी बांबूचा वापर केला जातोय. तर असे अनेक प्रकारे बांबूचा वापर या ठिकाणी केला जातोय. तर बांबूचे प्रकार कोणते आहेत आपण आता बघूया.
तर बांबूचे प्रकारमध्ये पहिला प्रकार आहे नुसार आणि या नुसारचं शास्त्रीय नाव आहे डेड्रोक्लायमॅक्स इस्पर. नुसारचं शास्त्रीय नाव आहे डेड्रोक्लायमॅक्स इस्पर आणि एकूण याचा कालावधी आहे साठ ते ऐंशी वर्ष. साठ ते ऐंशी वर्षापर्यंत हा बांबू तुम्हाला उत्पादन देत राहतो. याची उंची जास्तीत जास्त साठ ते ऐंशी फुटापर्यंत येते आणि जाडी साठ ते आठ इंच, सहा ते आठ इंच पर्यंत, म्हणजे हा मोठ्या आकाराचा बांबूतला प्रकार होतो. आणि याचा उपयोग बांधकामासाठी येतो, हस्तकलेसाठी, फर्निचरसाठी केला जातो आणि प्लायबोर्ड तयार करण्यासाठी उपयोग केला जातो. आणि हा बांबू जर तुम्हाला लावायचा असेल तर तुमच्याकडे पावसाचं प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला जास्त उत्पादन तो देऊ शकतो. म्हणजे सह्याद्री पट्ट्यात, कोकणात तुम्हाला जास्त उत्पादन बांबूचं मिळू शकतं. तर दुसरा उपा दुसरा जो प्रकार आहे त्याचं नाव आहे कटंगा आणि याचं शास्त्रीय नाव आहे बांबूसा बांबोस. याचा फुलण्याचा कालावधी आहे तीस ते पन्नास वर्षापर्यंत हा तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं उत्पादन देतो. साठ ते ऐंशी फुटापर्यंत याची उंची असते आणि जाडी पाच ते सहा इंच. आणि याचा उपयोग तुम्हाला बायोडिझेल करण्याकरता, इथेनॉलसाठी, फर्निचरसाठी आणि बांधकामासाठी केला जातो. फक्त या बांबूचे व्यवस्थापन आपल्याला चांगल्या प्रकारे केले तर आपल्याला हा बांबू भरघोस उत्पन्न देतो. तिसरा प्रकार आहे ब्रॉन्डिसी आणि याचं नाव आहे शास्त्रीय डेंड्रोक्लायमॅक्स ब्रॉन्डिसी. पंचेचाळीस ते साठ वर्षापर्यंत तुम्हाला उत्पन्न देणारी ही जात आहे. साठ ते ऐंशी फुटापर्यंत याची उंची असते आणि जाडी सहा ते आठ इंचापर्यंत असते. याचा उपयोग बांधकामासाठी, विणकाम, हस्तकला इत्यादी गोष्टींसाठी याचा उपयोग होतो आणि सह्याद्री पट्ट्यात ही जास्त करून जात घेतली जाते. चौथा प्रकार आहे न्यूटन्स. याचं शास्त्रीय नाव आहे बांबूसा न्यूटन्स आणि पस्तीस ते चाळीस वर्ष याचं वय आहे. उंची पंचवीस ते चाळीस फुटापर्यंत होते. जाडी दोन ते तीन इंच, म्हणजे लहान आकाराचा बांबू आहे. याचा उपयोग बांधकामासाठी आणि कागदाचा लगदा तयार करण्यासाठी केला जातो. फर्निचरसाठी आणि इथेनॉलसाठी पण याचा वापर करतात. आणि पुढील जात आहे कठोर. पस्तीस ते पस्तीस वर्षापर्यंत तुम्हाला हा बांबू उत्पादन देतो. याची उंची पंचवीस ते पन्नास फुटापर्यंत असते, जाडी दोन ते तीन इंचापर्यंत आणि याचा उपयोग बांधकाम, विणकाम याच्यासाठी केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रकार म्हणजे मानगा. हा मानगा जातीचा बांबू आहे तो कोकणात तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आढळेल आणि जास्त करून या बांबूचं उत्पादन घेतलं जातं. याची जाडी दीड इंचापर्यंत आहे आणि उंची बारा ते अठरा फुटापर्यंत आहे. तर मानगा या जातीला जास्त महत्व असण्याचं कारण की मानग्यासाठी जो रेट मिळतो तो खूप चांगला मिळतो. म्हणजे होलसेल रेट जर बघाल तर मानग्यासाठी तुम्हाला एक बारा फुटाची काठी असते ती पंचेचाळीस रुपयापर्यंत जाते आणि अठरा फूट जर मानग्याची काठी असेल तुमची उंची तर पंचावन्न रुपयापर्यंत जाते. हा होलसेल रेट झाला. आणि तुम्ही एक नगावर जर विकत असाल, कोणाला वैयक्तिक काठ्याचा देत असाल तर ऐंशी ते शंभर रुपयापर्यंत एक चांगली दर्जे दर्जेदार काठी मानग्याची जाते. तर आता आपण बांबूचे प्रकार बघितले.
तर बांबू लागवडसाठी हवामान, जमीन आणि त्याची लागवड पद्धत आपण बघूया. तर भारतात तसं तुम्ही बघायला गेलात तर एकशे तीस ते एकशे पस्तीस जाती आहेत बांबूच्या आणि नॅशनल बांबू मिशन ने अठरा जातींना व्यावसायिक प्रायोरिटी दिली आहे. म्हणजे अठरा जाती ह्या व्यावसायिकदृष्ट्या चांगल्या आहेत, त्या तुम्ही लावू शकता आणि त्यापासून उत्पादन घेऊ शकता. बांबूसाठी कोणत्याही प्रकारचे हवामान चालते, फक्त पाण्याचे प्रमाण कमी अधिक असावं लागतं. आता काही ठिकाणी तुम्ही बघाल तर एखादी संस्था असेल किंवा एखादी नर्सरी असेल तर आपले प्रोडक्ट खपवण्यासाठी सांगते की आमचा बांबू लावा, आमच्या ह्या प्रकारचा बांबू लावल्यानंतर तुम्हाला अमुक अमुक लाख रुपये किंवा अमुक अमुक करोड रुपये अशी खोटी फसवणूक केली जाते शेतकऱ्यांची. पण त्याचा बॅकग्राऊंड चेक केला जात नाही आणि शेतकरी पण कोणती शहानिशा न करता ती जात आणून लावतात आणि आणखी काही चार पाच वर्षांनी त्यांच्या लक्षात येतं की आपल्याला याच्यातून काहीच प्रॉफिट नाही निघालंय. तर एक्झॅक्टली कसं असतं, आपण एखादी नवीन शेतीमध्ये नवीन संशोधन करत असताना किंवा नवीन काहीतरी करत असताना, नवीन जात लावत असताना, बांबूचं जसं नाही कोणत्याही प्रकारच्या पिकाचं, तर त्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या भागाचा सर्वे करा. तुमच्या भागामध्ये तुमच्या भागाचं हवामान कसं आहे, तुमची शेतजमीन कशी आहे, तुमच्या शेतजमिनीच्या काही क्वालिटीज आहेत आणि तुमच्या आजूबाजूला ते कोणी शेतकऱ्यांनी केलंय का, त्याचा प्रकल्प जाऊन पहा आणि याची सर्वांची शहानिशा केल्यानंतरच तुम्ही ती लावा. आता कोकणात येणारी मानगा ही जात, तर काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भात सांगितलं जातं की इथे मानगा लावा किंवा इथे इतर कोणत्याही जाती लावा की त्याच्यामुळे बांबूला तुम्हाला भरघोस पीक येईल. पण प्रत्येक विभागानुसार तुम्ही बघायला गेलात तर जमिनीतील पाण्याची पातळी ही कमी जास्त असते, जमिनीत मॉइश्चर कमी जास्त असतं आणि बांबूला जमिनीतील मॉइश्चर लागतं, जमिनीत थोडीशी पाण्याची पातळी लागते, त्यानंतर तो बांबू येतो. तर कोकणात जनरली जी लोक बांबू करतात तर कोकणातलं वातावरण बांबूसाठी इतकं पोषक आहे की कोकणात बांबूला पाणी घालतच नाहीत वर्षभर काही ठिकाणी, तरी पण बांबू चांगल्या पद्धतीचा येतो. पण पश्चिम महाराष्ट्रात असेल किंवा विदर्भात, खानदेशात असेल तर तिथे तेवढं पाणी नाहीये, तर त्या ठिकाणी बांबूला पाणी द्यावं लागतं. पण अफवा अशी पसरवली जाते की हा बांबू नेऊन लावा आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पाणी वगैरे काहीच घालण्याची गरज नाही, तुम्हाला कसली काळजी घेण्याची गरज नाही, तुम्हाला त्याचं उत्पादन मिळेल. तर हे चुकीचं आहे. तर बांबूसाठी कमीत कमी दोन फुटापर्यंत मातीचा थर जमिनीमध्ये लागतो. बांबूची मुळं असतात ती जमिनीमध्ये खोलवर जात नाहीत, ती वरच्यावर असतात. आणि बांबूसाठी एक आता ट्रेंड आलाय की आपण झाडांच्या सावलीमध्ये बांबूची लागवड केली तर ती तुम्हाला जास्त फायदेशीर पडू शकते. ते कशी, तर झाडांच्या सावलीमध्ये बांबू तुम्ही लावला तर एकतर तुम्ही ती झाडं तोडणार नाहीत, म्हणजे तुमच्या झाडांचं संवर्धन होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर बांबूच्या निमित्ताने त्या झाडांचे संवर्धन तर होतेच आणि बांबूमध्ये जी झाडं असतात त्या झाडांची मुळं जमिनीमध्ये खोल जातात आणि तिथून जी अन्नद्रव्ये घेतात ती अन्नद्रव्ये त्या झाडांना मिळतात आणि पाल्यापाचोळ्याच्या स्वरूपात तीच अन्नद्रव्ये खाली जमिनीवर पडतात. तर जमिनीवर पडल्यामुळे ती अन्नद्रव्ये बांबूला मिळतात, त्याच्यामुळे बांबूला त्याचा फायदा होतो. दुसरी गोष्ट, सावलीमध्ये जर तुमचा बांबू असेल तर त्याची जाडी तुम्हाला जास्त मिळते. लक्षात घ्या, सावलीमध्ये जर तुम्हाला तुमचा बांबू असेल त्याची जाडी तुम्हाला जास्त मिळते आणि जर सावलीमध्ये तुमचा बांबू असेल तर सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी बांबू जास्तीत जास्त उंच जाण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे तुम्हाला बांबूची उंची देखील चांगली मिळते. आणि झाडांच्या फांद्यातून तुमचा बांबू गेल्यामुळे झाडांच्या फांद्यातून तुमचा बांबू गेल्यामुळे तुम्हाला ती काठी सरळ ताट मिळते, कारण वाकड्या काठ्या वगैरे असतील तर व्यापारी घ्यायला मागत नाही, त्याच्यामुळे सरळ काठी तुम्हाला मिळते. हा बांबूचा एक फायदा आहे. बांबूमध्ये तुम्हाला हे सर्व गोष्टी फायदा मिळतो. त्याच्यानंतर बघायला गेला तर बांबू लागवडीसाठी तुम्हाला आदर्श अंतर काय हवं असतं, तर दोन रोपातील अंतर, एक आदर्श अंतर सांगतोय तुम्हाला, बांबूचा व्यास मोठा असतो म्हणून एक दोन रोपातील अंतर सात फुटापर्यंत आणि दोन ओळीतील अंतर एक पंधरा फुटापर्यंत आदर्श अंतर असं मानलं जातं. काही ठिकाणी आठ बाय वीस पण करतात, काही ठिकाणी नऊ बाय वीस करतात. तर कमी अंतर असण्यापेक्षा जास्त अंतर असलेलं चांगलेलं आहे. तर एक बांबूसाठी एक प्रचलित पद्धत आहे, ती सध्या वापरली जाते, कोकणात सर्रास वापरली जाते, ती म्हणजे डोंगरोली पद्धत म्हणून आहे. तर डोंगरोली पद्धत नेमकं काय आहे, तर सात बाय वीस फुटांवर खड्डे काढून खड्डे काढायचे आणि मोठ्या साईजचे जे बांबू आहेत, जे मोठी जात आहे बांबूची, ते एक खड्डा सोडून लावायचे आणि असे लावत गेल्यानंतर जो मधला खड्डा आहे त्यामध्ये छोट्या आकाराचे बांबू लावायचे, म्हणजे ज्याची ज्या बांबूची साईज छोटी आहे असे बांबू लावायचे. आणि बांबू तुम्हाला एक चार ते पाच वर्षानंतर तुम्हाला उत्पन्न द्यायला चालू करतो. तेव्हा चार ते पाच वर्षानंतर जेव्हा मोठे बांबू तयार होतात तो तेव्हा छोटे बांबू तयार होतात, तेव्हा ते छोटे बांबूचे जे पूर्ण कल्टिवेशन करून टाकायचं, पूर्ण काढून टाकायचे छोटे बांबू आणि मोठे बांबूच ठेवायचे. तर अशा प्रकारे ही ही पद्धत पण तुम्ही वापरू शकता. आणि आता आपण पुढे वळूया. पुढील आपण बघणार आहोत की विक्री लागवड, विक्रीसाठी कसं व्यवस्थापन करू शकता. तर बांबू विकण्यासाठी सध्या खूप मागणी आहे बांबूला, असं नाही की बांबूला काय मागणीच नाहीये, बांबूला खूप मागणी आहे. आता बांबू विकण्यासाठी पण काही शेतकऱ्यांना माहित नसतं की काठी कोणती जुनी आहे, काठी कोणती कवळी आहे. तर त्याच्यासाठी एक ट्रिक असते की जी काठी असते बांबूची, त्या काठीवर एक सफेद कलरचं कव्हर असतं. जर त्या काठीवर ते कव्हर असेल तर ती एक वर्ष जुनी झालेली काठी असते.
दुसऱ्या वर्षी ते कव्हर गळून पडतं सफेद कलरचं आणि तिसऱ्या वर्षी त्या काठीवर पांढरे डाग यायला चालू होतात. तर पांढरे डाग आलेली काठी ही तोडण्यायोग्य काठी असते, विक्रीयोग्य काठी असते, त्यामुळे ती आपण तोडू शकता. म्हणजे एक वर्ष आड करून आपल्याला बांबूची तोडणी करायची असते, तिसऱ्या वर्षी आपल्याला बांबूची तोडणी करायची असते. आणि माझी सर्व शेतकऱ्यांना, सर्व बांबू व्यावसायिकांना अशी विनंती आहे की तुम्ही बांबू तुम्ही जेव्हा तयार करता तेव्हा तो विक्रीसाठी जेव्हा तुम्ही व्यापाऱ्याला देता तेव्हा त्या काठ्या व्यापाऱ्याकडून तोडून न घेता तुम्ही स्वतः तोडाव्यात. याचं कारण असं याचं कारण असं की बांबू तोडण्यासाठी जेव्हा तो व्यापारी येतो तेव्हा तो सरसकट तुमचं बेट तोडून देतो. तो बघत नाही की कोणती कवळी काठी आहे, कोणती जून काठी आहे, तो काहीच बघत नाही, तो सरसकट तोडून देतो. त्याच्यामुळे तो तुमच्या एक वर्षाच्या पण काठ्या तोडून देणार आणि त्याचं तुम्हालाच नुकसान होणार आहे. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही व्यापाऱ्याला काठ्या देता तेव्हा तोडणी तुम्ही स्वतःच करून द्यावी आणि त्याच्यामुळे तुमचं बेट तुमचं चांगलं राहतं. तर आपण आता पुढील भागासाठी वळू की बांबूचा इतर कोणत्या व्यवसायात तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर कलाकारांसाठी बांबू एक संजीवनी आहे. आपण आता चित्रामध्ये बघू शकता की बांबूपासून एक सुरेख घर तयार केलेलं आहे, कलाकुसरीच्या वस्तू तयार केलेल्या आहेत. तर असा पण छान वापर तुम्ही करू शकता आणि ह्या गोष्टी खूप कॉस्टली विकल्या जातात मार्केटमध्ये. लोकांमध्ये क्रेज आहे बांबूसाठी, प्लास्टिकला पर्याय म्हणून बांबू वापरला जातो. आणि दिवाळीमध्ये कंदील असो किंवा घड्याळ, इथे कुडाळमध्ये एक फॅक्टरी आहे कोनबॅक नावाची, आणि त्या फॅक्टरीला तुम्ही नक्की भेट द्या. कुडाळमध्ये आल्यानंतर तिथे सर्व प्रकारच्या बांबूपासून तयार केलेल्या वस्तू आहेत. आणि खंत इतकीच आहे की त्या फॅक्टरीमधल्या वस्तू तयार करण्यासाठी जे पूर्ण कामगार आणले आहेत ते पूर्ण ईशान्य भारतातून आणि मणिपूर आणि अरुणाचल प्रदेशमधून आणले आहेत. म्हणजे कोकणी लोकांना याबद्दल काहीच माहिती नाही आणि फार कमी कोकणी लोकांनी याला व्हिजिट केली असेल. तर तुम्ही कधी कुडाळमध्ये आलात, सिंधुदुर्गात आलात तर नक्कीच त्या फॅक्टरीला भेट द्या. आपण अजूनही बघू शकता की एक छान प्रकारच्या वस्तू तयार केलेल्या आहेत. म्हणजे जे आपल्या दैनंदिन व्यवहारात लागतं ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी बांबूपासून तयार करता येतात आणि बांबूचा टिकाऊपणा पण एक केमिकलच्या आधारे त्यांनी वाढवलेला आहे. तर बांबू लागवडसाठी कोणती शासकीय योजना आहे का याची आपण माहिती घेऊया. तर आहे अटल बांबू समृद्धी योजना नावाची एक योजना आहे सरकारची. यामध्ये शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर टिश्यू कल्चरच्या साहाय्याने तयार केलेली बांबूची रोपे दिली जातात आणि ती पण सवलतीच्या दरात दिली जातात. जर तुमचं क्षेत्र चार हेक्टरपेक्षा कमी असेल, जर तुमचं क्षेत्र चार हेक्टरपेक्षा कमी असेल तर तुम्हाला एक हेक्टर लागवड करण्यासाठी ऐंशी टक्के सवलतीच्या दराने रोपे दिली जातात.
आणि तुमचं क्षेत्र जर चार हेक्टरपेक्षा जास्त असेल, लक्षात घ्या, तुमचं क्षेत्र जर चार हेक्टरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला बांबू लागवड करण्यासाठी पन्नास टक्के सवलतीच्या दराने ही रोपे दिली जातात. तर यासाठी तुम्ही योजने योजनेचा लाभ कसा घेऊ शकता? योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने महाराष्ट्र बांबू विकास मंडळाकडे अर्ज करू शकतात ऑफिशियली, आणि बांबू रोपे खरेदी करून लागवडीची कारवाई पूर्ण झाल्यानंतर जी सबसिडीची जी रक्कम आहे ठरलेली ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते. आता इतकं सगळं बांबू लागवड बघितली, बांबूसाठी शासकीय योजना बघितल्या, तर बांबूतून तुम्हाला उत्पन्न कशा प्रकारे मिळू शकतं तर हे आपण बघूया. तर एका काठीला सरासरी ऍव्हरेज सांगतोय चाळीस ते पन्नास रुपये तुम्हाला किंमत मिळते. पूर्वी दोन हजारच्या अगोदर कसं होतं, फक्त मुंबईच्या झोपडपट्टीसाठी किंवा इतर ठिकाणी झोपडपट्टीसाठी एक किरकोळ कामांसाठी फक्त बांबू नेला जायचा, त्याला तीन ते चार रुपये रेट मिळायचा. तर आता तसं नाहीये, बांबूची व्हॅल्यू सगळ्यांना समजली आहे आणि त्याला रेटही चांगला मिळतो. एका काठीला सर्रास चाळीस ते पन्नास रुपये रेट आपल्याला मिळतो. आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा तुमचा बांबू असेल, एकदम व्यवस्थित उंची असेल, त्याला जाडी असेल तर ऐंशी ते शंभर रुपयापर्यंत सुद्धा तुम्हाला रेट मिळू शकतो. आता एकंदर आपण असं गणित पकडलंय की लोक सांगतात चार लाख मिळतात एकरला, पाच लाख मिळतात, तर तसं नाहीये. सर्व खर्च वगळून सर्व खर्च वगळून तुम्हाला एकरी निव्वळ दीड लाख रुपये नफा तुम्हाला बांबू शाश्वत देऊ शकतो, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो. आणि ते पण तुम्हाला तुमच्या भागा भागात असणाऱ्या मार्केटवर डिपेंड आहे की तुमच्या भागात बांबूला कशी मागणी आहे, कोणत्या कामासाठी तुमचा बांबू यूज होतोय, तर त्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड्स असतात. आणि मगाशी एक मुद्दा सांगितल्याप्रमाणे की म्हटलं की सावलीत बांबू लागवड करायची आहे तुम्हाला, तर जास्त सावली पण उपयोगाची नाही. मोर दॅन फिफ्टी पर्सेंट सावली असेल, जर तुम्ही ज्या भागात बांबू लागवड करणार असाल तिथे पन्नास टक्केपेक्षा जास्त सावली असेल तर बाजूच्या झाडाच्या वरच्या फांद्या तुम्ही छाटू शकता. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर आपलं आजचं सेमिनार बांबू लागवड विषयी आपण घेतलं, तर तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि एक जाता जाता शेवटचा मुद्दा सांगतो की बांबू लागवडीचे वाढते प्रमाण हे आता बांबू लागवडचं इतकं पर्सेंटेज का वाढतंय आणि लोक इतकं सिरियसली का घेत आहेत, तर बांबूचा यूज आता सगळ्यांना दिसायला लागलाय. एक प्लॅस्टिकचे धोके आपल्याला सर्वांना माहितीच आहेत की प्लॅस्टिकमुळे काय होतंय आणि निसर्गाची आपल्या जमिनीची कुवत जी आहे ती संपत चालली आहे. तर त्याच्यासाठी पर्याय म्हणून लोक बांबूकडे बघतायत आणि बांबूला एवढं प्रमाण का वाढतंय हे आपल्या चार्टवरून दिसेल. पण तुलनेने बघायला गेलं तर महाराष्ट्रात फक्त three point seventy three percent जे क्षेत्र आहे तेच फक्त बांबू लागवडीखाली. आणि त्याच्या बाजूलाच तुम्ही बघा मणिपूर सारखा एक मुंबई इतकं राज्य आहे मणिपूर, आणि त्याच्यामध्ये एक्केचाळीस पूर्णांक सदुसष्ट टक्के क्षेत्र हे बांबू लागवडीने व्यापलेलं आहे. तर जाता जाता मी तुम्हाला इतकंच सांगेन की बांबू लागवड प्रत्येक शेतकऱ्याने नक्की करावी आणि तुम्हाला जर हमीभाव देणारं कोणतं पीक असेल तर ते बांबूपेक्षा कोणतंच दुसरं असणार नाही. बांबू हे तुम्हाला कोणत्याही वातावरणात असू दे, तुम्ही थोडीशी काळजी घेतली तर तुम्हाला शाश्वत नफा देणारं पीक आहे, एवढं मी नक्की सांगेन. तर karageer Agro नेहमीच अशा काही गोष्टी आपल्यासमोर घेऊन येत असते ज्या शेतकऱ्यांना स्ट्रेटली फायदा आहे आणि याच्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क ते आकारत नाही, कोणत्याही प्रकार कोणत्याही प्रकारची अपेक्षा न करता आपल्यासाठी ही चळवळ एक karageer Agro उभी केलेली आहे आणि एक निसंदेह सेवा म्हणून हा उद्देश आहे आपला karageer ॲग्रोचा. karageer ॲग्रोची व्याप्ती म्हणाल तर आपल्याला आपल्या जिल्ह्यासाठी आपण काम करतो, सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यासाठी काम चालू आहे आपलं, तिथल्या शेतकऱ्यांसाठी काम चालू आहे. तर सध्या आपण शेळीपालन, कुक्कुटपालन, अळंबी लागवड असेल किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग असेल तर या गोष्टींना आपण लोकांत याचा प्रचार प्रसार कसा होईल याच्यासाठी काम करतो. आणि हे काम म्हणजे आपण नुसतं सांगून काम नाही, आपण हे प्रत्यक्षात या गोष्टी स्वतः करतोय. आपण आपला पोल्ट्रीचा फार्म आहे, आपण स्वतः ऑर्गॅनिक फार्मिंग करतोय गेली दहा वर्ष, आपण कुक्कुटपालन करतो आहे गेली पाच वर्ष, आपण कुक्कुटपालन करतोय व्यावसायिक तत्वावर, शेळीपालन करतो आहे अर्धबंदिस्त शेळीपालन. तर अशा प्रकारे आपण आपल्या ज्ञानातला काहीसा भाग देण्याचा आपल्याला प्रयत्न करतोय. आणि भविष्यात म्हणायला जाल तर जिल्ह्यापुरता ही चळवळ मर्यादित न राहता आपल्याला पूर्ण राज्यात काम करायचंय, पूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी काम करायचंय, देशात काम करायचंय आणि पर्यायाने पूर्ण जगात काम करायचंय. तर धन्यवाद तुम्हा सर्वांना हे सर्व लाईव्ह सेशन अटेंड केल्याबद्दल, तुम्ही ऐकून घेतलात आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, कारण बांबू लागवड ही काळाची गरज आहे. धन्यवाद.
कांद्याला भाव.